मम्मी, आज काय एवढं चिकन मटन वगैरे आणलंय?
चिकन मटन आज आपले सात आहे. गाव ते आपल्या कोंबड्या कापतात गावाला.
अजून काय काय करत आहे?
काय नाही, आपल्या नातेवाईकांना बोलवतात, म्हणजे आपल्या रिलेटिव्ह असतील त्यांना बोलवतात. मग आपण सगळं आणतो. आज आपण काय काय आणलं आहे बघ. मटण आणले, चिकन आणले, कोलबी आणले, परत पापलेट आणले, अजून लॅम्ब कट कर. खास करून हे आणले. मला तर हे फार आवडतं. तुला आवडतं का नाही?
थोडे थोडे.
थोडे थोडे ना, पण हे खूप छान लागतात. याच्यापेक्षाही मोठे फार असतात आणि हे स्मॉल आहे. आता मग आपल्याला मोठे मिळाले नाहीत म्हणून आपण हे आणले. तर मी ह्याला म्हणू शकते आपल्या भाषेमध्ये, म्हणजे आपल्या आगरीमध्ये ह्याला पोचे म्हणतात. या अजून काय म्हणतात मला नाही माहिती, पण तुमच्याकडे काय म्हणतात हे तुम्ही नक्की सांगा मला कमेंट करून. तर आत्ता मी बनवते कोलबी फ्राय करून बनवते. आता मी याच्यामध्ये तेल टाकून घेते. तोपर्यंत तुम्ही पण ट्राय करत जा माझ्यासारखं जेवण बनवायला. बस बस, थांब, स्टॉप कर. ऑलमोस्ट आपली कोळंबी रेडी आहे. तर कोलबी रेडी आहे. आता आपण बनवायला घेणार आहोत मटण. मटण अजून आलं नाही, सोनू आणायला गेलाय.
मम्मी, आता काय बनवते?
आता आपलं मटण तर रेडी होतंय, तोपर्यंत मी म्हणतात ना आपले कोकणातले वडे माहिती असतात ना तुला?
चिकन वडे.
येस, आपण एकदा बनवलेले मम्मी आल्यावर, माहिती आहे?
हो.
हां, मग तेच आता बनवते. हे बघ कसे बनवतात. हे असं गोल वगैरे करून त्याच्यामध्ये असं टाकायचं, मग आपण याच्यामध्ये हे असं सोडायचं. छान होतात खायला पण, टेस्टी लागतात मस्त.
हा पीठ रेडीमेड आहे ना?
हा रेडीमेड. हा, हे रेडीमेड म्हणजे माझ्या मैत्रिणीने दिलं आहे खास. ती म्हणाली मला करून बघ म्हणून, कसं लागतंय काय लागतंय. मी म्हटलं चालेल. मग तिने मला जस्ट ट्रायल म्हणून असं बनवायला दिलं. हे बघा, 1 किलोचं पीठ आहे हे. छान लागतं.
ही कुठली मच्छी आहे?
हे पापलेट आहे.
पापलेट.
This is a paplet.
मस्त आहे.
फ्राय.
मस्त आहे मम्मी, काय काय जेवायला भेटेल सातेच्यामुळे.
मग काय, रोज रोज पाहिजे ना अशी साथ.
मग सगळे एक साथ.
मग एक एक पापलेट म्हण, काय म्हण. आणि मेन खरी गोष्ट म्हणजे सगळे एकत्र असतात, बरोबर?
हो.
तर आपलं फायनली सगळं जेवण झालेलं आहे. आता आपण फक्त पाहुण्यांची वाट बघायची आहे. कोण आले बघा, पाहुणे आले आमचे, पाहुणे आले, पाहुणे आले, छोटे छोटे पाहुणे, छोटे छोटे पाहुणे.
We are back guys.
ही कोण आहे?
ती पण शूट करते.
ह्या कोण आहेत पाहुणे?
यो.
कोण आहेत या?
कोण नाही.
काय कोण काय आणलं ताई?
ओके.
वाव, मला चॉकलेट फ्लेवर मस्त, माझा favourite chocolate flavour. Thank you ताई.
तुला नाही येते, आम्हाला आहे.
जा, आम्हाला येते, मला आहे, मला आहे.
दोन एकटेच कशा खाणार आहे का?
हा, एकटीच खाणार.
चोर चोर लोक, चोर लोक.
मैं फ्रिज में रखेगी मैं.
आमचं आईस्क्रीम चोरून ठेवलं चोर लोक.
फ्रीज में रखेगी मैं, फ्रीज में. हा, एक पाहुण्यांचा एक बरं असतो, म्हणजे आलं की आपलं खायला बसलं. हे बघा, हे कसे खायला बसलेत बघा. सांगा कसं झालंय सगळ्यांना, कसं वाटलं? छान. तुला जास्त काय आवडलं? गरम आहे, गरम आहे. तुला पाणी आवडलं का जास्त? बाबा पाण्याची भूक केली. सगळं चांगलं आहे का जेवण?
ॲज ऑलवेज.
काय काय आहे सांगा.
कोळंबी फ्राय, मच्छी.
मच्छी कुठली मच्छी आहे?
काय माहित, चिकन वडे, मटन की चिकन आहे, मटन आणि इकडे
पापलेट, पापलेट फ्राय. हा, मटन.
भात, लॉलीपॉप आणि नारळी भात.
लॉलीपॉप.
काय काय खाते ते पण नाही माहिती तिला. जेवण वगैरे झालं, मग आम्ही थोडीशी मस्ती आणि थोडीशी रील. भाची के साथ हो तो अच्छा लगता है, सिर्फ मस्ती मस्ती मस्ती. पण आम्ही जेव्हा पण भेटतो ना, खरंच खूप मस्ती करतो आणि आमचं बॉन्डिंगच तसं आहे, खूप छान. त्यावेळेस आम्ही रील्स पण काढलेले, थोडी काय मजाक मस्ती केलेलं. तर ही आमची थिंकिंगची व्हिडिओ होती. काय कंटेंट बनवायचे ते समजत नव्हतं आम्हाला, पण आम्ही बनवले काही ना काही, काही ना काही आम्ही करत होतो. टाइमपास, आमचा टाइमपास असाच दुपारी गेला. त्याच्यानंतर मग आम्ही थोडासा रेस्ट केला. रेस्ट केल्याच्या त्यानंतर पाहुणे येणारच होते. तर आत्ताच सगळे जेवण वगैरे गेलेले आहे, संध्याकाळ झालेली आहे बघू शकता. पण मी व्हिडिओ केला नाही कारण की मी बिझी होती, खूप बिझी होती. माझी म्याव पण बिझी होती. हे ना म्याव,
मग मी किती काम केले माहितीत का?
बाबा जाम कामं केले.
जाम काम केले.
किती कामं केलीस?
भांडी घासले 3 वेळा, 3 वेळा भांडी घासले.
भांडी बिंडी काय घासले तर रात्रीची फक्त भांडी घासणार आहे ती. मी अख्खा दिवसभर उभी होती किचन मध्ये, पण ही आली नाही, टकुरी आली नाही, भांडी घासायला पण नाही, काही करायला पण नाही. फक्त सकाळी मला कांदे चिरून दिला आणि बस.
सगळं साफ केले मी, खोटं नको बोलू.
मारते मला.
खोटी बोलते, खोटी. सगळं साफ केले.
अच्छा, फायनली सगळे गेलेले आहेत, फक्त ताई आहे आमची.
कोण नाही गेले, सगळे इथे बसलेत.
हा, बाकीची दारुडी माणसं वरती बसलेली आहेत.
माझी कुत्री आतमध्ये बसलेली आहे.
हा, दाखवते तुम्हाला कुत्री पण. ये देखो, ये देखो, ये देखो, सुबह से यहाँ पे है, उनका खाना पीना सब यहाँ पे है.
ये, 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 ये. कितना प्यार, कितना प्यार, कितना प्यार, बाबा बाबा, कितना प्यार. माझी बबडी, माझी बबडी, माझी बबडी, माझी बबडी, माझी बबडी, माझी सोनी. हा हा हा, आले आले आले. और कितना प्यार आ रहा है. ये इनका प्यार है क्या दुश्मनी निकाल रहे हैं?
घे ना पप्पी.
दुपारपासून भेटले नाहीयेत मला हे. थोडा वेळ भेटतात, थोड्या वेळ पप्प्या बिप्प्या घेतात, त्याच्यानंतर परत गुल होतात, कारण की मी किचनमध्ये काम करते.
बांधल्यावर पण ओरडत बस, मग बांधत नाही आम्ही, अख्खा दिवस खुल्लच ठेवतो त्यांना.
हो ना. नाही माझे नाही सोनू, माझे नाही माझे. माणसांपेक्षा ना कुत्रे भारी. हे कुत्रे ना म्हणजे पिल्ले आहेत, पिल्ले.
मेरे कुत्ते को कुत्ता नहीं बोलने का.
हा, रुबी रुबी. हो, बस घे, बस घे, बस घे.
चिकू कुठे आहे?
चिकू वरती असेल. हे संध्याकाळचा बेत आहे. हा कोंबडा आपण जो कापलेला देवाला तो बनवले, म्हणजे ह्या प्रसादच म्हणाल तरी चालेल. मटण परत बनवले, 1 किलो परत आणलेला मटण. सकाळी 2 किलो होता, आता 1 किलो. आता खूप थकले, आता व्हिडिओ पण बनवायची ताकद पण नाही आहे, तर मी इथेच व्हिडिओ ब्लॉग एंडिंग करते. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगला. तर बाय बाय.